मी कधी ना ऐकलेला आणि कुणी न सांगितलेला आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जातं आर्यव्रत या देम हिमवर्ष अजनाब वर्ष भारत हिंदुस्थान आणि इंडिया आपल्या भारत देशामध्ये ईसी पूर्व मध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला ज्याचं नाव होतं चक्रवर्ती अशोक सम्राट अशोक सम्राटाच्या नंतर इसवी सन पूर्व संपलं आणि इसवी सन सुरू झालं शक्य शंभर मध्ये शक संवत्सर सुरू झालं आपलं जे हिंदू धर्माचं पंचांग असतं ना त्याच्यावर शक्य असतं शंभर मध्ये शक संवत्सर सुरू झालं 了。<music> तीनशे वीस साली या भारत देशामध्ये उज्जैनचा राजा राजा भरतृहारे आणि त्याचा लहाना भाऊ विक्रम आदित्य भारताच्या गादीवरती बसला चारशे पंचावन्न साली या भारत देशामध्ये स्कंदगुप्त नावाचा राजा झाला पहिलं भारतावरती आक्रमण आठशे बारा साली केलं मुघलांनी केलं आठशे शहाऐंशी साली कनौज मधून बोध राजा झाला नऊशे शहाऐंशी साली लक्ष देऊन ऐका नऊशे शहाऐंशी साली चोल साम्राज्याची सुरुवात झाली आणि राजा राम राजा झाला भारतावरती सगळ्यात पहिले मोठे आक्रमण एक हजार एक मध्ये मोहम्मद केले आणि साली भारतामध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली जिला तराईची लढाई म्हणून ओळखण्यात येते की ज्या लढाईमध्ये मोहम्मद गौरीने भारताचा सम्राट पृथ्वीराज चव्हाण याला अफगाणिस्तानला नेलं आणि क्रूर पद्धतीने हत्या केली भारताच्या इतिहासामध्ये बाराशे छत्तीस साली दिल्लीच्या गादीवर प्रथमच एक स्त्री बसली जिचं नाव होतं रजिया सुलताना बाराशे नव्वद साली या भारत देशामध्ये जलाल उद्दीन खिलजीने खिलजी वंशाची स्थापना केली बाराशे शहाण्णव साली या जलाल उद्दीन खिलजीच्या सख्ख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणी विवाह केला त्याचं नाव होतं अल्लाउद्दीन खिलजी आणि याच नालायकापासून मुसलमान समाजामध्ये भाऊकीच्या मुलीबरोबर विवाह करण्याची प्रथा सुरू झाली झाली दिनांक अठ्ठावीस जानेवारी तेराशे तीन मध्ये या अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोर आक्रमण केले त्यावेळेला राज्य करत होता राजा रामदेव राय राजा रामदेव राय पराभूत झाला एवढंच नाही त्यावेळेला अल्लाउद्दीन खिलजीने सहाशे मन सोनं लुटून दिलं आणि मानव जातीला काळीमा फासणारी घटना तेव्हा घडली अठरा वर्षाची एकुलती एक जठाई नावाची कन्या या चौसष्ट वर्षाच्या अल्लाउद्दीन खिलजीने नेली आणि तिच्याबरोबर विवाह केला त्याच ठिकाणी मानव जात संपली महाराज हा एवढा नालायक होता पर्यटक म्हणून वास्को डिगामाला शाळेमध्ये इतिहासामध्ये शिकवला जातो वास्को डिगामाला आपल्या इतिहासकाराने शिकवलं वास्को डिगामा हा पर्यटक होता तीर्थयात्री होता पण तो सगळ्यात मोठा चोर होता कारण त्यांनी परत परत जाता वेळेस त्रेपन्न सोन्याने भरलेले झाज लुटून नेले महाराज पंधराशे सव्वीस साली या भारत देशामध्ये बाबरने पहिला हमला केला आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः बसला हाच नालायक बाबर पंधराशे अठ्ठावीस साली अयोध्याला गेला राम मंदिरामध्ये त्याने नमाज पाडला म्हणून त्याच्या नावाने बाबरी मस्जिद तयार झाली पंधराशे तीस साली बाबर मेला बाबरचा मुलगा हिमायून राजा झाला पंधराशे छप्पन साली हिमायून मेला हिमायूनचा मुलगा अकबर राजा झाला पंधराशे शहात्तर साली अकबर आणि राणा प्रताप यांच्यामध्ये घनघोर युद्ध झाले दुर्दैवाने त्यावेळेला राणा प्रतापचा था पराभव झाला तरी सुद्धा हिंदू धर्माचं रक्षण व्हावं म्हणून राणावानामध्ये पाला पातोळा खाऊन एक एक सैन्य गोळा करू लागला आणि शतकाच्या शेवटी शेवटी महाराष्ट्रामध्ये काहीतरी चांगलं घडलं आता लक्ष जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली याच भारत देशामध्ये महाराष्ट्र भूमीमध्ये लखोजी जाधव यांच्या पोटी एक कन्या रत्न जन्माला आलं ज्यांचं नाव होतं जिजाऊ आई साहेब पंधराशे नव्याण्णव साली ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली पंधराशे सत्तावीस साली जहागीर मेला जहागीरचा मुलगा शहाजा राजा झाला ज्याने आग्र्याचं तेजो महालय भगवान शंकराचं मंदिर फोडलं तिथं आपली आठ नंबरची बायको असणारे मुमतात तिची कबर बांधली आणि तिच्या कबरीवरती ते ताज महल नावाचं ता थडगं बांधून ठेवलं आणि तो दिवस महाराष्ट्रामध्ये उजाडला महाराज दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली यात महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती हिंदू हृदय संस्थापक स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली सोळाशे तीस ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला वयाच्या अवघ्या पंधरा सोळाव्या वर्षी म्हणजे सोळाशे शेहेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकला ज्याचं ज्या नाव आहे तोरणा किल्ला सोळाशे एकोणसाठ ला अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला सोळाशे त्रेसष्ट बोट कापली सोळाशे सत्तर ला तानाजी मालुसरे गेले सोळाशे त्र्याहत्तर ला प्रतापराव गुजर पाटील गेले आणि महाराष्ट्राच्या इतिहामध्ये सोन्याचा दिवस उजाडला दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली भूमीमध्ये बत्तीस मन सोन्याचं सिंहासन निर्माण झालं आणि त्या सिंहासनावरती छत्रपती शिवाजी महाराज बसले महाराष्ट्राला नवीन नाव दिलं स्वराज्य सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज गेले संभाजीराजे त्यांच्या गादीवरती बसले सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी राजे गेले आणि सगळी महाराष्ट्राची सत्ता पेशवाईकडे आली सतराशे पाच साली इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले दिनांक वीस फेब्रुवारी सतराशे सात साली औरंगाबाद या ठिकाणी औरंगजेब मेला सतराशे ते अठराशे या शंभर वर्षामध्ये इंग्रजांनी व्यापाराच्या दृष्टीने आपल्या भारत देशावरती कब कब्जा केला आणि स्वतःची सत्ता स्थापन केली आता लक्ष देऊन का अठराशे सत्तावीस साली स्वतः स्वातंत्र्याचा पहिला उठाव झाला अठराशे ब्याऐंशी साली वंदे मातरम गीत आलं अठराशे शहाऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली एकोणीसशे दोन साली स्वामी विवेकानंद गेले एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक गेले एकोणीसशे सव्वीस साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला एकोणीसशे तीस साली गांधी घराण्याकडे काँग्रेसची सत्ता आली एकोणीसशे बेचाळीस साली वर्ध्यातून चले जाऊचा उठाव चालू झाला एकोणीशे ते बेचाळीस अनेक जवान शहीन झाले त्याच्यामध्ये राजगुरु भगतसिंग सुखदेव अशा अनेक जवानाची यादी आहे महाराज आणि अखेर शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश पुन्हा एकदा स्वातंत्र्य झाला एकोणीसशे सत्तेचाळीस लानाय का एकोणीसशे सत्तेचाळीस माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना झाली एकोणीसशे एकोणपन्नास साली आपली राज्य घटना लिहिण्यात आली एकोणीसशे पन्नास साली ती आमलामध्ये आली एकोणीसशे बावन्न साली पहिली लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यावेळेला देशाचे पंतप्रधान झाले पंडित जवाहरलाल नेहरू सगळ्यांना माहिती एकोणीशे बासष्ट साली चीन भारत युद्ध झालं चीनने अनेक प्रदेश जिंकून नेला परत एकोणीसशे पाकिस्तान भारत युद्ध झालं पण त्यावेळेला पाकिस्तानचा पूर्णपणे पराभव झाला कारण त्यावेळेला या भारत देशाचा पंतप्रधान एक ध्वत्रावाला होता ज्याचं नाव होतं लालबहादूर शास्त्री एकोणीशे सासठ साली लालबहादूर शास्त्री गेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिगे आणि दादासाहेब कोणते या सगळ्याच्या एकत्रित करण्याने शिवसेनेची स्थापना एकोणीशे सहा साली झाली लक्ष का एकोणीसशे बहात्तर ला सगळ्यात मोठा दुष्काळ पडला आणि एकोणीसशे बहात्तरला ला एक बहात्तर साली महाराष्ट्र भूषण इंदुरीकर महाराजाचा जन्म झाला एकोणीसशे शहात्तर साली बॉलिवूडचा सगळ्यात मोठा चित्रपट सोले हा रिलीज झाला सोले चित्रपट एकोणीसशे शहात्तरला रिलीज झाला एकोणीसशे ऐंशी साली बी जे पीची स्थापना झाली एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल देवाने वर्ल्ड कप जिंकला एकोणीसशे एकोणनव्वद साली अठरा वर्षाच्या मुलाला राजीव गांधीने मतदानाचा हक्क दिला एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजीव गांधी गेले आणि मी जन्माला आलो <laughs> म्हणजे माझा एक्क्याण्णवचा जन्म एकोणीसशे <laughs> <laughs> एक्क्याण्णव साली राजीव गांधी गेले मी जन्माला आलो एकोणीसशे ब्याण्णव साली आता लक्ष देणार आहे का एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरने पंधराशे अठ्ठावीस मध्ये जी मस्जिद बांधली होती अयोध्येला ती एकोणीसशे ब्याण्णव साली फोडण्यात आली एकोणीसशे त्र्याण्णव साली किलारीला भूकंप झाला एकोणीसशे त्र्याण्णव साली दिल्लीला बॉन्सफोट झाला एकोणीसशे नव्याण्णव ला शरदचंद्र पवार यांनी राष्ट्रवादी स्थापना केली दोन हजार एक ला धर्मवीर आनंद दिगे यांचं था निधन झालं आणि बॉलिवूडचा दुसरा सुपरहिट चित्रपट झाला ज्याचं नाव गदर एक लव्ह स्टोरी चार साली लक्ष्मणकांत बेर्डे गेले सहा साली या भारत देशाला एक महिला राष्ट्रपती भेटली तिचं नाव काय प्रतिभाताई पाटील आणि दोन हजार सात साली या महाराष्ट्रभूमीमध्ये राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसेचे स्थापना झाली दोन हजार बारा साली या देशातले दोन नेते गेले महाराज नंबर एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि नंबर दोन विलासराव देशमुख दोन हजार चौदा साली परत इलेक्शन झालं आणि या देशाचे पंतप्रधान जनता जन्म एकोणीशे पन्नास साली झाला होता ते नरेंद्र मोदी ते दोन हजार चौदा साली महाराज या देशाचे पंतप्रधान झाली आणि त्याच वेळेला माननीय केंद्रीय विकास मंत्री गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं निधन झालं सोळा साली नोटबंदी झाली एकोणीस साली परत इलेक्शन आलं आणि परत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले दोन हजार वीसला लॉकडाऊन आलं कोरोना आला दोन हजार वीस एकवीसला परत दु, दु दुसरी लाट आली परत करोना आला आणि आता चालू आहे ते दोन हजार बावीस सहा फेब्रुवारी लता दिदे गेला जून मध्ये महाविकास आघाडीचं सरकार ढासळलं कारण माननीय एकनाथराव शिंदे यांनी चाळीस आमदार देऊन गुवाहाटीला गेले आणि शहाजी बापू पाटील यांचं काय झाडे काय डोंगर काय हा हे गाणं गाजलं आणि आज आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार बावीस साली मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तुमच्या गावामध्ये कीर्तन करत आहे